आज आम्ही चालू आहे वरसुबाईला. अश्विनी माझ्यासोबत आणि दिनू एक आहे.
कसे आहात तुम्ही सगळे?
आज लक्ष्मीपूजन आहे. <laughs> जेव्हा बोलतो माझा उपास आहे.
आणि मी त्याच्यासमोर खातीये.
चला मित्रांनो, तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघू शकता आता तुम्ही, तुम्हाला दाखवतो आम्ही वरसुबाईला पण जाणार आहे आणि दुर्गुबाईला पण जाणार आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
लय बाबा रस्ता खराब. अजून लय वर चढायचं आपल्याला. किती वर जायचंय? तिथं तर लय गाळा असेल मोकर. काय माहिती आता, माणसं चालतच आलेत, नाही जात वाटतं. गाडी गेली तर बरं होईल. मग बघ ना, चालायला सुद्धा.
तर दर्शन झालंय मित्रांनो. आता व्हिडिओ शूट करायला काय जमलं नाही नीटवानी. आता आम्ही चालू दुर्गुबाईला. हिचं काय चालू रे? ही तर ही फुलं गोळा करते कसले काय माहित, काय करते का?
मला नाही माहिती कसली फुलं आहेत.
मस्त पैकी आता निघूया. चला तुम्हाला दाखवतो आता तिकडं दुर्गुबाईकडे जाऊन.
फुल बघ ना,
चला फुलं गोळा करते ते.
मोठी नाही होत का?
हा
मोठी नाही होत.
नाही, एवढीच असतात की फुलं. मस्तच नाही का फुलं?
तोडलीच कोणी, बरोबर की नाही दिनू?
चला आता आपण निघूया. हा
दिनूच्या लग्नात लावायला,
हा? हा?
दिनूच्या लग्नात लावायला मांडवात.
काय फुलं? लाजला तो. चला पाऊस पण.
इथं पण करवंदांची लई झाडी आहेत.
हा.
करवंदाच्या झाडी लई आहेत.
चला परत टाइम पण होईल आपला नाही का?
लेट झाले आधीच घरी जाऊन लक्ष दे.
हा ह्या साईडला ना हा इंगळूनचा घाट आहे इथून खाली आला इंगळूनला. हा ना असं आहे का पुढे गेलं ना, हा पण इथे पुढे एक रस्ता जातो आतमध्ये, आंबे हातच म्हणून नाही का, तुम्हाला दाखवतो पुढे.
हा
चला
सरळच आहे बघा ना.
बघ की राव किती मस्त आहे ना वातावरण पण इतकं भारी झाले ना खतरनाक मध्ये.
दुर्गुबाईचा मस्त वाटतंय असं थंडगार वातावरण आहे, फुल स्पीड गाडीला एकच भारी वाटतंय.
हे पाठीमागचं गाव पिपरवाडी होत ना रे?
हे तर बघा कोणतं गाव आहे हो हे? ते कोकणवाडी
नाही, कोकणवाडी खाली गेली.
हे कोणतं आहे?
आता ही वाडी ना, हे आंबे हातूस म्हणून गाव आहे.
हा ना,
इतकं थंडी थंडी हवा आहे ना वरती.
हा थंड.
भारी दिसते रे ती टोपीमध्ये.
मग
लाजते रे ही तर. हा
काय मी हसताना चांगलं नाही दिसत का?
नाही, भारी दिसते की तू. बघ ना त्या साईडला भात बित बघ, किती भाताची रोप बिप. हा
मग काय मगासपासून वास येतोय भाताचा, दिनू तो वास घेऊन बघतोय, पर वास येतोय का?
मगासपासून आधी ना भाताचा वास घेतो राहत नुसता. पाऊस लय आलाय म्हणते का त्या साईड.
लय लय सगळं काळं झालंय तिकडचं. बरं झालं आपण लवकर निघालो, आपण पण भिजलो असतो.
हा ना, हा ना. मित्रांनो, आम्ही चालू आता दुर्गुबाई.
दुर्गुबाईला
फक्त इकडं मान फिरत, तिकडं मान फिरत, टेन्शन नाही.
नीट चालवा गाडी जरा, आधीच सांगतेय मी.
वा,
आधीच रस्ता लय खराब आहे, पडलं बिडलं तर उद्या व्हायचा.
गाडी बघ
तुम्हाला रस्ता दाखवू का कसा आहे? हा बघा किती खराब आहे बघा, खड्डे बघा किती आहेत. हाय का हे बघा.
भारी नाही करी. आता आपण आलोय दुर्गुबाईच्या मंदिरात. हो ना, किती घनदाट आहे
सगळं जंगल आहे इथं, तर वाघले असतील.
पूर्ण. हा, तू तर वाघावच पडली नुसतं, येऊन जाऊन नुसतं वाघ.
मला बघायचं आहे वाघ, कारण मला वाघ बघायचा आहे.
हा हा, वाघ बघत चल.
मला खाल्लं नाही म्हणजे झालं त्याने. चला तर
हा, भारीच ना. दमली,
मग
खतरनाक आहे. झाडी लय आहेत पण. हा,
हा मग
फायनली पोचलोय मंदिराकडं. चला, चपला बिपला काढा आणि चला.
काढा नाही इथंच, इथंच काढूया.
हा, मंदिर कसं आहे ना?
फार मी चपटी झालीये, मी चपटी झालीये फारच.
हा,
लय जुनं मंदिर आहे.
काय नारळ बिरळ सोडलाय ना?
कोणीतरी हा
चला आतमध्ये.
रांगोळी काढली.
सोडला.
अगरबत्ती सगळे संपवलं.
नारळ कुठं पडत दे बरं नारळ कुठं?
ओके, ठीक आहे. बॅग कुठे ठेवले?
फोडायचा का ठेवायचा? ठेवला का? हे लावलं का कोकण लावलं. पाऊस येतो वाटतं ना.
चला, बॉटल आपली आहे का?
फायनल दर्शन झाले.
झालंय दर्शन आणि एकच नंबर दर्शन झालंय बरं का.
आता आपण हे कोकणकडे जायचं, कोकणकडे गेलो बघू. का रावली? फायनल दर्शन झाले, मस्त दर्शन झालं. इथं गर्दी पण कमी होती.
कसं डेंजर चमकले ना, लय खतरनाक चमकले.
काय पाऊस लय भयानक आला त्या साईडनी. चला आम्ही पटकन निघतो ना, तर पाऊस आला ना आम्हाला भिजवून टाकला. हे भूक लागली का ग? त्याला फोडून तरी खा. ए पाऊस लय खतरनाक येतोय, चल लवकर. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून सांगा. आता व्हिडिओ भरपूर काढायचे होते तिकडे, कोकण काढायला पण जायचं होतं, पण पावसाचं वातावरण म्हणजे भयानक झाले ना, त्या साईडने उभी जास्त मग त्यामुळे लवकरात लवकर ना घरी जाईल तेच बेस्ट आहे आमच्यासाठी, नाही तर ना लय अवघड होणार आहे.
आम्ही कारवलोय पण लय.
<laughs> काय काय केलं तू म्हणजे
कारवली आहे मी, भूक लागली आहे मला.
का रावली? पाऊस पण बारीक बारीक टिपकायला लागलाय, लय भयानक पाऊस येणार, लय भयानक.
चला हो, चला, लय पाऊस आलाय खरंच, चला.
तर मित्रांनो इतका भयानक पाऊस आलाय ना, तर आम्ही इथं थांबलोय. <coughs> ही फार गारठून गेली आणि दिना तर तिकडे जाऊन बसला कोपऱ्यामध्ये. लय डेंजर पाऊस चालू आहे, लय भिजलो एकदम. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो बघा, हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, पाऊस इतका डेंजर आलाय ना. आता आम्ही आंबे हाती मध्ये पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आता. आता ही 4 वाजलेत, 4:30. इतका डेंजर पाऊस चालू आहे. हे बघू शकता तुम्ही. हे दोघं इकडे बसलेत ह्या साईडला. पूर्ण भिजून गेलो आम्ही तर. नशीब हे आम्हाला इथं भेटले. काय काय म्हणतात ते शेड या मंदिर आहे वाटतं काहीतरी, ते थांबलोय. दिनो काय म्हणे तुझा? हा दिनूचं काहीच म्हणणं नाही, पूर्ण गारटून गेलाय तो. मॅडम तुमचं काय म्हणणे? हा काय म्हणते? काय झालं?
नाही काय ग.
गारटली? पैसा मेकअप केला म्हणून नाराज झाली का काय? फार गारटलं, सगळेच गारटलं इथं. इतका भयानक पाऊस आहे ना, बास का बास. अचानक भयानक कसं काय पाऊस आला काय माहित. आणि आज तर लक्ष्मी पूजन आहे. पाऊस इतका डेंजर झाला ना. हिचं काय झालं बघू शकता तुम्ही. ही इथे ना लाकडं काड्या कुड्या गोळा करते ना, आणि इथे शेकुटी करायचा कार्यक्रम चालू आहे. <laughs> गारटली आता ही. पेटल का तुला? पेटल नको, नाही पेटायचं बाळा. पाऊस इतका डेंजर चालू ना का बस बस. हा फायनली पेटवलंय नी. पाऊस काय उघडाच नाव घेई ना, तरी बारीक बारीक चालूच आहे. हा भेटला आता, आता खतरनाक भेटला.
आता घाल काड्या.
भात बरं घ्या ना, घ्या ना. बाबा रे बाबा, पेटलं शेवटी. खतरनाकच हा.
थंडी गेली बा पळून आताशी.
इतका डेंजर पाऊस आला ना. आम्ही आता तिथे थांबलोय कुठं, ते आंबे हातीमध्ये, आंबे हातीच गावामध्ये. आणि हे मंदिर वाटते कसलं तरी.
नाही, मंदिर वाटतं काहीतरी, तिथं थांबलोय मस्तपैकी. मला तिला काहीतरी शिकोटी बिकोटी कर मस्तपैकी. आणि नारळाचं साले आणल्यात, बारीक बारीक काड्या गोळा केल्यात आणि चला शिकोटी आमच्या.
ऐ ग.
आज लक्ष्मीपूजन म्हटलं आज घरी जाऊ मस्तपैकी फटाके बिटाके वाजवतं काय, तर आमचा फटाका इकडेच वाजला. लय बेकार.
तिने बस ना खाली गरम गरम.
लवकर पाऊस उघडला पाहिजे तरी आम्हाला कमीत कमी ना घरी जायला ना दीड तास तरी लागला आम्हाला. का रे? 1 ते 1.5 तास लागलंच. हिंगळूंच्या घाटाने जायचं खाली. जुन्नरला
मग गरम गरम आहे.
पण जायचं होतं.
नाक थंड पडलं, चपट नाक थंड पडलं असेल.
जुन्नरला जायचं होतं आम्हाला. म्हणलं गाडीला हारबीर घ्यावा, सगळंच राहिलं आता. अचानक भयानक पाऊस आला.
आज हारलंय महाग असन, हारलंय महाग असन आज.
हम्म? अगं हारचं जाऊ दे, पण पाऊस कधी उघडतो बघ. 5 5:30 वाजली दादा, एक तास झाला पाऊस चालू आहे. डोळ्यात गेला. मला वाटतं निघावा, कारण
खायचं पाऊस बघ.
काय माहिती का, नंतर जर जास्त जर पाऊस जर आला ना लय अवघड होईल आपलं.
बापरे.
अग अग पोरी रुसलीस ग, अग येना येना येना.
तिकडे तिकडे सरक बरं थोडंसं. दूर नाही लागणार मला.
बस इथे खाली बस ना.
दूर लय लागतोय.
हे ते नाही दूर लागत. जसं आपण इथे शिकतोय ना, नंतर बघ अजून पाऊस लागला का मग अजून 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 डेंजर कार्यक्रम होणार.
ओके.
पूर्ण भिजून गेलो मी माहिती आहे का.
बरं झालं, तुम्हाला असंच पाहिजे.
पुढच्या साईडने लय हवा, नुसतं तोंडावर फटकं पडत होतं नुसतं. एवढा डेंजर पाऊस आला होता.
बसू दे बरे, जर चेहऱ्याला मार बसला की चेहरा जरा चांगला दिसत.
वा.
राखला होता कोंडे. दूर खाते दूर.
थंडी लय वाजते.
थंडी वाजते.
तुझ्याकडे जाऊ दे मग, नको इकडे नको ढकलू. ए चल निघू आता हळूहळू चला. हा हे संप राहू दे, इथं झाडाचं पडले, हे संपू दे म्हणते. हे का खाऊ आहे का? संध्याकाळी जर पाऊस जास्त आला ना तर अवघड होईल आपलं जायला मग. काय खतरनाक आहे राव, धुकं बिकं बघा ना तुम्ही. हा एवढा भयानक पाऊस.